कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान news channel K K news Konkan.
सुरज चव्हाण पोलिसांना शरण. छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून मारहाणीचे प्रकरण गेल्या रविवारी घडले होते. या प्रकरणी लातूरच्या विवेकानंद पोलीस ठाण्यात अकरा जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणातील नऊ जणांना आतापर्यंत ताब्यात घेऊन कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करण्यात आली असल्याची माहिती लातूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत यांनी दिली. या प्रकरणातील मुख्य राष्ट्रवादी काँग्रेसचे सुरज चव्हाण आज पहाटे हजर झाले होते. कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून देण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली.
तिथे सर जरांगे पाटलांनी गुन्हा दाखल करण्याची मागणी केली, त्या त्या दृष्टीने काही काम करतोय का आपण?
भविष्यात सर्टिफिकेट प्राप्त झाल्यास त्याप्रमाणे कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
सुरज चव्हाण आले असा बनाव करताय असं म्हणतायत ते.
नाही, बस.
मला वाटलं काही झालं तर बिलकुल कट करू आपण.
सर, अ, गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सुरज चव्हाण यांना काय कुठल्या कायदेशीर प्रक्रियेखाली अटक केलंय का सोडले, काय नेमकी प्रक्रिया करण्यात आली?
सदरचा गुन्हा हा रविवारी दाखल करण्यात आलेला होता. एकूण दहा आरोपी होते. त्यामध्ये आज अखेरपर्यंत यातील मुख्य आरोपी सुरज चव्हाण आणि इतर नऊ आरोपींच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच एक आरोपी विषयी तपास चालू आहे. तसेच सदर आरोपी विरुद्ध यापुढे पुढेही बी एन एस एस एकशे सव्वीस प्रमाणे कारवाई करणार आहोत.
सर, किती जण ताब्यात घेतले? आता किती जणांना हे केलं?
आता आज अखेर एकूण नऊ जण नऊ जणांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे.
बरं, सूरज चव्हाणला रात्री किती वाजता ताब्यात घेण्यात आलं आणि किती वाजता सोडलं?
सुरज चव्हाण रात्री साडेचार वाजता पोलीस स्टेशनला हजर झालेला आहे.
सकाळी किती वाजता गेले?